मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी होणार सर्वेक्षण, नागरिकांनी सहकार्य करण्याचं जिल्हाधिकारी यांचं आवाहन. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत जिल्ह्यातील सर्व नोडल अधिकारी तथा तहसीलदार, नायब तहसीलदार व मास्टर ट्रेनर एकूण बेचाळीस अधिकाऱ्यामार्फत मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सामाजिक शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षणाचे प्रशिक्षण आज शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रगणकाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. सर्वेक्षण हे गोखले इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेकडून तयार करण्यात आलेल्या युजर फ्रेंडली मोबाईल ॲप्लिकेशन प्रणालीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. सर्वेक्षणासाठी तालुका स्तरावर तहसीलदार हे नोडल अधिकारी व नायब तहसीलदार यांना सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. दिनांक एकवीस व बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तालुका स्तरावर प्रगणकांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये जालना तालुक्यात दोनशे ब्याण्णव प्रगणक असून एकवीस पर्यवेक्षक आहेत. अंबड तालुक्यात तीनशे पंचेचाळीस प्रगणक असून तेवीस पर्यवेक्षक आहेत. भोकरदन तालुक्यात सहाशे एकसष्ट प्रगणक असून एक्केचाळीस पर्यवेक्षक आहेत. जाफराबाद तालुक्यातील दोनशे एकोण एकोणऐंशी प्रगणक असून एकोणावीस पर्यवेक्षक आहेत. मंठा तालुक्यात तीनशे अडोतीस प्रगणक असून तेवीस पर्यवेक्षक आहेत. बदनापूर तालुक्यात दोनशे एकोणसत्तर प्रगणक असून अठरा पर्यवेक्षक आहेत. घनसावंगी तालुक्यात चारशे त्र्याऐंशी प्रगणक असून बत्तीस पर्यवेक्षक आहेत. या प्रगणक आणि पर्यवेक्षकाच्या माध्यमातून दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सर्वेक्षण सुरू होणार असून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना सर्व नोडल अधिकारी यांना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिल्या.